जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तुमचं सूरज AC YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तसंच तुम्हाला सर्वांना माहीत असन, सत्र क्रमांक 64 यांची ट्रेनिंग पूर्णपणे संपन्न झालेली आहे. तर आता पुढची अपडेट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल कोणती अपडेट असेल. तुम्ही खूप जणांच्या कमेंट आल्या, सर आमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत, डॉक्युमेंट चेक झालेले आहेत, आम्हाला अजून ट्रेनिंगला बोलवण्यात आलं नव्हतं. खूप जणांनी कमेंट केल्या, कारण की मी व्हिडिओ बनवत कारण नव्हतं, बनवायचं कारण म्हणजे कारण की ट्रेनिंग चालू होती मित्रांनो. ट्रेनिंग चालू असताना MSF कोणतंच अपडेट कसं देईल? हां, आता ट्रेनिंग पूर्ण झालेली आहे मित्रांनो. आता नेक्स्ट बॅच बोलवण्यात येईल ट्रेनिंगसाठी एवढ्या 15 दिवसामध्ये. जर तुम्ही कोणते डॉक्युमेंट जर काढलेले नसेल तर आत्ता सर्व डॉक्युमेंट काढून घ्या मित्रांनो. खूप जणांनी कमेंटचे मी रिप्लाय पण दिल्या, कुणी Instagramला मेसेज, कुणी आपल्या Telegram चॅनलला जॉईन होत आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे सत्र क्रमांक 64चे जे मित्र आहेत माझे, ते बोलतात मला, सर आम्हाला जॉईनिंग कधी भेटत? मित्रा थोडा टाईम लागेल पण तुला पण जॉईनिंग भेटेल. तरी कंप्लीट 1 दीड 2 महिने, 2 महिने तरी लागतील तुला, त्यानंतर तुम्हाला जॉईनिंग भेटेल. तर काही अपडेट जर भेटलं तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. आता कोणताही MSFचं अपडेट नाही, तुम्ही कुठं पण जाऊ नका. आपल्या Telegram चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, तिथं ते MSFचे जे अपडेट येईल मी ते सर्वात आधी तुम्हाला कळवतो, हे तुम्हाला माहीत आहे. चला मित्रांनो, जय हिंद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो.